नमस्ते, मी रेखा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा मस्त चाय, असा घट्टसर चाय बनवणार आहे. कधी आपण चाय बनवतो तर चव लागत नाही, कसा तरीच बनतो. तर आता इथं बघा मी कप घेतला आहे आणि 2 कप पाणी टाकणार आहे मी. मस्त असा घट्ट चाय बनतो आपला. आता हे पाणी चांगलं खळखळून उकळून घ्यायचं पहिले. चायचं पाणी उकळतंय तवर इथं मी अद्रक घेतलं आहे बघा. अद्रक थोडं मी जास्त घेतलं आहे, मस्त लागतो चाय असा थोडासा तिखट थोडासा गोड. आता याला मी चांगलं असं ठेचून घेणार आहे अद्रकला. हे बघा अद्रक असं ठेचून घेतले मी बघा, बारीक नाही केलं जास्त. आता ह्याचं पण आपल्याला गरम पाण्यात टाकायचं आहे आपल्या चायच्या. बघा पाणी पण मस्त उकळलं असं खळखळून. आता अद्रक आणि 2 लवंग घेतल्यात मी, आता ते पण याच्यात टाकून देऊ. आणि अद्रक आणि लवंग एकदम चांगले शिजवून उकळून घेऊ आपण या पाण्यामध्ये, म्हणजे त्याचा रस स्वाद असा उतरला पाहिजे चायमध्ये. हे बघा मस्त असं बघा अद्रक आणि लवंग एकदम चांगलं असं उकळून घेतले मी, कलर पण बदललाय बघा. आणि हा चाय बघा पिल्यानंतर आपला गळा बिळा काय सर्दी झालेली असते, खोकला, ते एकदम त्याच्यासाठी पण चांगला असतो हा चाय. आता याच्यात टाकणार आहे बघा मी 2 चमचे चायपत्ती. आणि चायपत्ती पण आपण आता चांगली उकळून घ्यायची पाण्यामध्ये, मस्त कलर बदलून जातो चायचा, असा एकदम घट्टसरपणा येतो. आता बघा किती मस्त कलर आलाय चायला पण, चायपत्ती अशी मस्त अशी कलर सोडलाय बघा, मस्त असं उकळून घेतली मी. आता याच्यात टाकणार आहे बघा मी 2.5 चमचे साखर, मला जरा चाय गोड लागतो. आता अजून एक अर्धा चमचा. आता हे पण आपण आता चांगलं उकळून घेऊ. बघा किती मस्त असा एकदम घट्ट कलर आलाय चायला, एकदम असा गाढा पण आलाय. आता आपल्याला टाकायचं याच्यात दूध. आता इथे बघा मी कपानी दूध घेतलं, याच्यात घेते. हे बघा आता मी याच्यामध्ये दूध टाकते बघा, 1 कप दूध घेतलंय मी. बघा किती मस्त असा कलर आलाय बघा चायला. आता आपण याची उकळी काढून घेऊ चांगली आणि मग मस्त घट्ट बंड्या चाय तयार होतो आणि पियाला बिला मस्त लागतो हा चाय. बघा किती मस्त तयार होतोय चाय, मला तर चायला आवडतो. आता याच्यात टाकणार आहे बघा मी इलायची. इलायची अशी कुटून घेतली आहे, सालपटा पण याच्यात टाकते आणि त्याचा असं स्वाद येतो मग इलायचीचा, लय मस्त लागते चाय अजूनच. आता याला थोडंसं अजून उकळून घेणार आहे मी. बघा किती मस्त घट्टसार चाय बनलाय असा. बघा चाय मला लय आवडतो, तुम्हाला कोणाला चाय आवडत असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा, नसेल आवडत तरी पण लाईक करत जावा. आता आपण हा चाय कपामध्ये ओतून घेऊ. मस्त असा गरमागरम चाय पिण्यासाठी तयार झालाय बघा. आता याला मी कपात ओतून घेणार आहे. बघा किती मस्त बनवून तयार झाला आपला चाय. बघा कलर पण किती मस्त आलाय. तर चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा.